तुमच्यासाठी मी आमदार असून उच्च शिक्षित असून माझी पत्नी उच्च शिक्षित आहे ती इंजिनियर आहे आम्ही सगळं सोडून या तालुक्यामध्ये राहिलो ठीक आहे काही लोक मला पासले काही जण मला या ठिकाणी अतिशय वाईट भाषेत बोलले मोठे लोक मी कार्यकर्ता आहे संघर्ष पाचवीला पुसलेला आहे परंतु माझी तुम्हाला विनंती आहे मी तुमच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात काम केलंय मी कोणाला शत्रू मानत नाही परंतु काही लोकांनी मला शत्रू मानलाय त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्ही माझ्या सोबत राहा तुम्हाला आणि घाबरायचं कारण नाही आपलं सरकार केंद्रामध्ये केंद्रामध्ये सरकार आहे पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी आपल्या मागे ताकदीने उभा हो आहे मालुतीचे हो नेते उभा आहे आणि मी आपल्याला विश्वास देतो शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आयुषीची सत्ता येते <laughs> शंभर टक्के ये सत्तावीस जागेवरती आपण निर्णय त्या ठिकाणी तिसऱ्या जागावरती आपण चार हजार पाच हजार सात हजार मागव खोटा नरेटिव्ह चालवला खोट्या बातम्या चालवल्या शेतकऱ्यावर जीएसटी लावली अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या संविधान बदलाच्या बातम्या चालवल्या परंतु माझी विनंती आहे की आपण एक टक्के मतांनी मागे आहोत महायुतीच सरकार महाराष्ट्रामध्ये निश्चित बसेल पूर्ण तातडीने मोदीजी अमित शहायुतीच्या नेत्यांनी तयारी सुरू केली आहे पुन्हा एकदा घेऊन महाराष्ट्रामध्ये महायुती सत्तेमध्ये येईल आणि महाशिरोध तालुक्यामध्ये सुद्धा तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगला विचार आपण मिळवू महाशिरोध तालुक्याच्या जनतेने माझं काम बघितलेलं आहे मी काम कस करतो मी कधीही गा। तुम्हाला मला भेटायला आल्यानंतर तुम्ही गावातल्या पुढाऱ्याला घेऊन या असं कधीही म्हणलं नाही तुम्ही गावातल्या एखाद्या पुढाऱ्याची चिठ्ठी घेऊन या असं कधीही म्हणलं नाही तुम्ही एखाद्याला मी जर एखाद्याला मला कोणी भेटायला आलं तर तुम्ही मतदान केलंय का नाही हेही कधी म्हणलं नाही तुम्ही मतदान करा हेही कधी म्हणलं नाही मी काम करत राहिलो आणि कामाच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेची सेवा करत राहिलो त्यामुळे आपला लढा कुणाच्या विरोधात नाहीये आहे आपला लढा विकासासाठी आहे त्यामुळे येत्या काळामध्ये आपण पूर्ण ताकदीने गावागावामध्ये वाड्या रस्त्यावरती भाजपाच्या शाखा मारायच्या आपल्याला शांतीच क्रांती करायची शांतीच क्रांती करायची आपण हळूहळू हळूहळू आपले जे जे लोक आहेत त्यांना घेऊन

इग्नोर माझ्यावर टीका केली माझ्या पत्नीने भाषण केलं तर त्याच्यावरती एकदम खालच्या भाषेमध्ये टीका केली त्यांचे संस्कार दाखवायचं काम केलं परंतु माहिती तालुक्याच्या जनतेला मी सांगतो मागच्या पाच वर्ष या तालुक्याचा सारगडी म्हणून राहिलो आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास जोपर्यंत त्या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे मी या मातीत जाळून घेईल तुम्ही कितीही पार्सल म्हणून मला कुठं पाठवायचा प्रयत्न केला तर मी मेल्यानंतर सुद्धा माझे माझे अंत्यसंस्कार या पार्सल तालुक्याच्या मातीतच होतील